चवदार तळे, ज्या ठिकाणी एक सामाजिक क्रांती घडली होती ते ठिकाण, राष्ट्रीय स्मारक. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह आणि समोर बाबासाहेबांची प्रतिमा आणि ते ऐतिहासिक चवदार तळं, ज्या ठिकाणी सामाजिक क्रांतीची मुहूर्तमेढ रोवली गेली ते चवदार तळं. शाळेची सहल आलेली आहे, मुलं चवदार तळ्याची माहिती घेत होती इतक्यात. या चवदार तळ्याचा हा परिसर. हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कांसाठी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माणसाला माणूसपण कसं असतं याची जाणीव करून दिली. सामाजिक क्रांती ज्यातून घडली ते चवदार तळं महाड येथील. याच ठिकाणी परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पाण्याची ओंजळ हातात घेऊन माणसाला माणूसपण दिलं होतं. आम्ही झगडतो आहोत ते इज्जती करता, त्यासाठी वाटेल तो त्याग करण्याची आमची तयारी आहे. लोकांच्या राजकीय व सामाजिक जीवनात रक्ताचा एकही थेंब न सांडता क्रांतिकारक बदल घडवून आणणे म्हणजे लोकशाही. काय विचार आहे बघा. खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अभ्यास जर केला तर आपल्याला लोकशाही समजेल.
जातीयतेचा भस्मासूर नष्ट केल्याशिवाय राजकीय, सामाजिक अथवा आर्थिक सुधारणा शक्य नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थाने माणसाला माणूसपणाची जाणीव करून देणारे, जातीयता गाडली तरच आपण माणूस म्हणून जगू शकतो हे सांगणारे, सिम्बॉल ऑफ नॉलेज, ज्ञानाचं प्रतीक म्हणून संपूर्ण जगात ज्यांची ओळख आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी या ठिकाणी एका छोट्याशा घटनेतून समाजाला जाणीव करून दिली होती. ते हे चवदार तळं रायगडाच्या पायथ्याशी रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून बाबासाहेबांनी या चवदार तळ्यावर ही सामाजिक क्रांती घडवली होती. माझ्यासोबत आहे PRTCचे माननीय प्राध्यापक राजेश लोखंडे सर. सरजी, आज आपण या ठिकाणी जी भेट दिली, काय सांगाल तुमचं मनोगत?
जय भीम. सर्वप्रथम या संपूर्ण देशाचे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाण्याच्या समस्यांविषयी मागील काळामध्ये जो संघर्ष झालेला होता त्यात प्रमुख महत्त्वाची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे चवदार तळ्याचं सत्याग्रह साधारणतः 1927ला या ठिकाणी केलं होतं. आणि आपण बघू शकता त्या बाजूला तिथे पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्यांना स्पर्श करून बाबासाहेबांनी हा सत्याग्रह या ठिकाणी यशस्वी करून दाखविला होता. नुसतं महाडच नाही तर संपूर्ण भारत देशामध्ये आणि जागतिक पातळीवर महाडचं चवदार तळं म्हणून उल्लेखनीय ठिकाण प्रसिद्ध आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण या ठिकाणी वंदन करण्यासाठी आलेलो आहोत. तर बाबासाहेबांना जेवढं आपण नमन करू तेवढं कमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
चरणांवर अर्पण कर.
हार तर टाकत नाही वाटते ना.
वर पायापाशी वा फक्त.
आहे सर, इथे आहे.
आहे ते आटको ना त्याला.
हा?
हे हुक आहे ना, एक तिथे आणि एक इकडे असं. बरं, तसा लावून दिला चालेल, जाऊ दे.
नाही, असं ठेवतो ना बाबासाहेबांना. घ्या, फोटो काढा.
तुला काढा सर.
एक दोन काढा. मागे आलो होतो आम्ही इथे. इथे आलो होतो मागे आम्ही.